लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. सांगलीत कृष्णाकाठावर साजरा झाला लग्नाचा अनोखा वाढदिवस. वाढदिवस हा प्रत्येकाच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा दिवस असतो. त्यामुळे प्रत्येकाला वाटते की आपला वाढदिवस हा चांगल्या पद्धतीने साजरा व्हावा. अनेक जण मोठ्या प्रमाणात पैसे खर्च करून वाढदिवस साजरा करत असल्याचंही तुम्ही पाहिले असेल. मात्र एका पती पत्नीने अत्यंत अनोख्या पद्धतीने आपला लग्नाचा वाढदिवस साजरा केला. लग्नाचा वाढदिवस हा तर त्या त्या परिवाराचा जिव्हाळ्याचा विषय आहे. वेगवेगळ्या पद्धतीने लग्नाचा वाढदिवस साजरा केल्याच्या सुरस गोष्टी पाहायला मिळतात. असाच एक लग्नाचा वाढदिवस सध्या समाज माध्यमांवर प्रचंड चर्चेत आहे. हा लग्नाचा वाढदिवस आहे सांगली येथील पत्रकार प्रवीण शिंदे यांच्या लग्नाचा. यामुळे त्या जोडप्याचे विशेष कौतुक होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने निर्धार फाउंडेशनसोबत कृष्णा नदीकाठी स्वच्छता केली. संकलित केलेला कचरा मनपा कर्मचाऱ्यांकडे सुपूर्त केला. निर्धार फाउंडेशनचे राकेश दंडनावर गेली काही वर्ष स्वच्छतेचे काम करीत आहेत. आम्हीही त्या कामात सहभागी होऊ शकलो याचे समाधान लाभले आणि निर्धार फाउंडेशनला या निमित्ताने माझ्या पत्नी सुषमा आणि दोन छोटे सदस्य मिळाले, जे यापुढे स्वच्छतेच्या सामाजिक कामात सहभागी होणार असल्याचे पत्रकार प्रवीण शिंदे यांनी सांगितलं. कृष्णा नदी प्रदूषणाकडे राजकीय, सामाजिक अनास्था असणाऱ्या सांगलीमध्ये पत्रकार प्रवीण शिंदे यांचा हा उपक्रम सर्वांच्याच डोळ्यात अंजन घालणारा ठरला आहे.
आज आमच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं तरी मनात आलं की आज आपण उपक्रमशील यासाठी आदरांजली वाहूया किंवा साजरा करूया. तर या ठिकाणी कृष्णामाई घाटावर ते आम्ही आज राकेश दोडनवार यांच्या टीमच्या सोबत आम्ही इथं स्वच्छता केली आहे आणि प्रचंड घाण या ठिकाणी आहे. मला या निमित्तानं सांगायचं की लोकांना पूजा अर्चा करा किंवा जे काय असेल ते, पण आपली नदी ही खूप महत्त्वाची वस्तू आहे किंवा आपल्या निसर्गातली खूप महत्त्वाची बाब आहे, ती आपल्याला जपायला हवी. आणि आज या निमित्तानं सगळ्यांना सांगेन की आपण आपली नदी स्वच्छ ठेवूया, सगळीकडं स्वच्छता असावी. आणि राकेशच्या टीमला देखील मी या ठिकाणी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. जय भीम, जय शिवराय.